इन्फिगो I care हॉस्पिटलचे सुप्रसिद्ध रेटिना तज्ज्ञ डॉक्टर प्रसाद कामत दिनांक एकोणतीस व तीस जून रोजी इन्फिगो हॉस्पिटल खेड शाखेमध्ये उपलब्ध असणार आहेत. Infigo eye care hospital Khed, Dapoli, Mandangad विभागातील डोळ्यांच्या समस्यांमधील गरज समजून या तिन्ही तालुक्यातील रुग्णांसाठी अतिशय महत्त्वाची सेवा उपलब्ध करीत आहेत. संपूर्ण रत्नागिरी जिल्ह्यामध्ये डोळ्यांच्या पडद्यावरील रेटिना आजारांसाठी तपासणी व उपचार करण्याकरता योग्य ती सुविधा उपलब्ध नाही. त्यामुळे डोळ्यांच्या पडद्याच्या समस्यांसाठी रुग्णास मुंबई किंवा पुण्याला जाण्याशिवाय पर्याय उरत नाही आणि त्यामुळेच इन्फिगो I care हॉस्पिटलने या सुविधा खेड येथे उपलब्ध केलेल्या आहेत. तसेच डॉक्टर प्रसाद कामत हे आंतरराष्ट्रीय दर्जाचे सुप्रसिद्ध रेटिना तज्ज्ञ असून रेटिना विभागातील अवघड व किचकट शस्त्रक्रिया यावेळी करणार आहेत. इन्फिगोमध्ये रेटिना विभागातील उपचार करण्याकरता अत्याधुनिक व सुसज्ज निदान यंत्रणा आहेत. तरी ज्यांना अचानक अंधत्व आले असल्यास, डोळ्यांपुढे काळे ठिपके आले असल्यास, डायबेटीस असल्यास, चष्म्याचा नंबर सतत बदलत असल्यास, मायनस तीनपेक्षा जास्त नंबरचा चष्मा असल्यास लवकरच या सुवर्णसंधीचा लाभ घ्यावा असे आवाहन इन्फिगोकडून सध्या करण्यात आलेलं आहे.
नमस्कार, मी डॉक्टर प्रसाद कामत, मी रेटिना स्पेशलिस्ट आहे. मी दर महिन्याला इन्फिगो I care hospital खेडमध्ये येतो रेटिनाचे जे त रुग्ण आहेत ते तपासण्यासाठी. आता रेटिना म्हणजे काय असतं तर दृष्टीपटल, डोळ्याचा जो आतला पडदा असतो त्याला आपण रेटिना म्हणतो. हा डोळ्याचा सर्वात महत्त्वाचा भाग असतो, कारण रेटिनापासून आपल्या मेंदूला सिग्नल जातात तेव्हा आपल्याला दिसतं. आणि या रेटिनाबद्दल बऱ्याच कमी लोकांना माहिती असतं. तर रेटिनामध्ये जर प्रॉब्लेम आला तर त्याच्यामुळे दृष्टी जाऊ शकते आणि त्याचा वेळेवर इलाज नाही झाला तर हे डॅमेज परमनंट होऊ शकतं. त्यामुळे रेटिनाची वेळोवेळी तपासणी करणं गरजेचं असतं. मुख्यतः डायबिटीसच्या लोकांमध्ये, डायबिटीस हा आजकाल खूप कॉमन झालेला आहे. डायबिटीसमुळे रेटिनाची बऱ्याच वेळा हानी होते, रेटिनामध्ये ब्लिडिंग होतं, रेटिनाला सूज येते आणि हे बऱ्याच वेळा लक्षात येत नाही सुरुवातीला. म्हणून आम्ही नेहमी सांगतो की डायबिटीसच्या लोकांनी सहा महिन्यातून एकदा रेटिनाची तपासणी रेटिना तज्ज्ञांकडून करून घेणं अत्यंत महत्त्वाचं असतं. तर आता कसं झालं, खेडमध्ये पूर्वी रेटिनाच्या काही सुविधा नव्हत्या, त्यामुळे छोट्या छोट्या गोष्टींसाठी मुंबई पुण्यासारख्या ठिकाणी जायला लागायचं. तर आता आमच्या इन्फिगो I care hospital खेडमध्ये रेटिनाच्या ट्रीटमेंटच्या सगळ्या सुविधा म्हणजे रेटिनाचा स्कॅन, त्याच्यानंतर सोनोग्राफी डोळ्याची, नंतर रेटिनाची इंजेक्शन्स, ऑपरेशन, लेझर ही सगळ्या सुविधा आता इकडे उपलब्ध आहेत. त्यामुळे या गोष्टींसाठी आता मुंबई पुण्याला जायची गरज नाही, कारण सगळ्या गोष्टी इकडेच आपल्याकडे उपलब्ध आहेत. तर या सुविधांचा नक्की लाभ घ्यावा.